जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांच्या अनुषंगानं मतदारात जनजागृती व्हावी यासाठी क्रांतिज्योत सामाजिक संस्थेच्या वतीनं मतदार जागृती अभियान सुरू करण्यात आलंय. newasa तालुक्यातील दोन हजार सतरा मध्ये होत असलेल्या जिल्हा परिषद, नगरपंचायत व पंचायत समिती निवडणुकांमध्ये मतदार जनजागृती अभियान क्रांतिज्योत सामाजिक संस्था राबवत असून पंचवीस जानेवारीपासून मतदार जनजागृती अभियान सुरू केलंय. newasa, Shevgaon, Pathardi या तालुक्यातील आठवडे बाजारात राबविण्याचं आयोजन क्रांतिज्योत संस्था करत असून जास्तीत जास्त मतदान घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहे. या कार्यक्रमासाठी उपजिल्हा निवडणूक अधिकारी आनंदकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून यावेळी सत्तर वर्षांच्या रंगनाथ धाडगे व सुमनबाई भोसले, लीला गवळी, उषा रट्टू, भीमाताई विधाटे, कमल म्हस्के या महिलांच्या व मतदार यांच्या हस्ते नारळ फोडून प्रचारास सुरुवात केली. यावेळी जिल्हा अध्यक्ष रावसाहेब जावरे यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
राज्यघटनेने जे मतदानाचा एक बहुमोल हक्क दिलेला आहे, अधिकार दिलेला आहे, त्याचा आपण वापर करायचा आहे आणि प्रत्येकाने हे या निवडणुकीमध्ये मतदान केलंच पाहिजे, हा आपला अधिकार आहे. हे समजावून सांगण्यासाठी क्रांतिज्योत सामाजिक प्रतिष्ठान हा आठवडे बाजारामध्ये हा या ठिकाणी आपण जाहिरातीच्या माध्यमातून मतदानाची मतदाराची जागृती करत आहोत. जागृतीच्या माध्यमातून आपला अधिकार गाजवला पाहिजे आणि आपण आपलं मतदान प्रत्येकाने प्रत्येकाचं मतदान प्रत्येकाच्या कुटुंबामधलं मतदान घडवून आणण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे, कारण तो आपला अधिकार आहे, आपला हक्क आहे, त्याची आपण अंमलबजावणी करावी एवढी विनंती मी क्रांतिज्योत सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने.
तर हा कार्यक्रम यशस्वी होण्यास संजय म्हस्के, सावता गायकवाड, रामभाऊ गावरी, कैलास लोंढे, सचिन लोंढे, अनिल गुंजाळ, शिवाजी कचरे, अमोल दखडे, सुधाकर म्हस्के, भारत तांबे, गणेश तांबे, शरद तांबे इत्यादींनी कार्यक्रम यशस्वी करण्यास प्रयत्न केले. यावेळी संस्थापक अध्यक्ष अर्जुन सुसे यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो आणि आज आज आपण एक लोकशाही तंत्राचा या ठिकाणी एक जागर करतोय आणि त्या लोकशाही तंत्रामध्ये जे काय आठवडे बाजार असेल, आठवडे बाजारामध्ये अठरा वर्षापासून ते सत्तर वर्षाच्या मतदारापर्यंत तो बाजारात येतो आणि त्या बाजारात येणाऱ्या मतदाराला आपल्याला जनजागृती करायची आणि ही क्रांतिज्योत सामाजिक संस्था आपला newasa तालुका असेल, शेवगाव तालुका असेल, पाथर्डी तालुका असेल, या प्रत्येक तालुक्यातील बाजारात मतदारांना जागृत करण्याचं काम करणार आहे. तर मी तुम्हाला या ठिकाणी एकच सांगतो, क्रांतिज्योत सामाजिक संस्था newasa तालुक्यातली टोटल पूर्ण जे काही आठवडे बाजार आहेत, सोनई असेल, घोडेगाव असेल, तुमचा सलबतपूर असेल, प्रत्येक ठिकाणी जाऊन मतदार जनजागृती अभियान राबवणार आहे. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
तर या कार्यक्रमासाठी सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ, मतदार, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी काका नरवणे, N T V news, Nevasa.